प्रत्येक मतदान केंद्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा, Ravikant Tupkar यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली असून यासाठी 26 एप्रिल रोजी मतदान झाले होते. मतदानाच्या वेळी सर्व मतदान कक्षामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करावे असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. मतदान प्रक्रियेचे झालेले रेकॉर्डिंग हा मतदान प्रक्रियेची वैधता ठरवणारा एकमेव पुरावा आहे. त्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवावे अशी मागणी Ravikant Tupkar यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
तर आम्ही असं म्हटलं की पहिला मतदान करणाऱ्या माणसापासून शेवटच्या मतदान करणाऱ्या माणसापर्यंतचं सगळं व्हिडिओ फुटेज किंवा सगळे सीसीटीव्ही फुटेज हे जतन करून ठेवावं निवडणूक आयोगाने, जेणेकरून कोणत्याही माणसाला ते मागता आलं उमेदवाराला तर ते देता आलं पाहिजे.
नेमकी शंका ही कशी उपस्थित होती?
आणि असं आहे की 5 वाजेपर्यंत 50 ते 55% मतदान होतं. अचानक एक तासामध्ये 10-12% त्या मतदानामध्ये वाढ झाली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलं की असं का, तर अनेकांच्या मनामध्ये त्या संदर्भामध्ये शंका आहेत. याचा आता हे मतदान वैध आहे का अवैध आहे हे ठरवणारा पुरावा हा सीसीटीव्ही फुटेज किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगच असू शकतो. त्यामुळं ते सीसीटीव्ही फुटेज आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा अशी मागणी आम्ही केलेली आहे.
बुलढाणा लोकसभेमध्ये 1962 मतदान केंद्र होते, मात्र 987 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगद्वारे नियंत्रण ठेवण्यात आले. त्या संदर्भात आपण काही तक्रार करणार आहात?
नाही, असं आहे की सगळ्याच मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावणं कंपल्सरी होते किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं गरजेचं होतं. प्रत्येक मतदार कसा आत येतो, कसा बाहेर जातो, काय करतो, काय नाही याचं चित्रीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण दुसरा पुरावाच असू शकत नाही. समजा एखादा माणूस बाहेर गावी आहे, त्याच्या नावाने एखाद्याने मतदान केलं, एखादा माणूस मयत आहे त्याच्या नावाने मतदान केलं, तर असं जर झालं असेल काही ठिकाणी तर ह्या शंका निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळं व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा सीसीटीव्ही फुटेज हाच एकमेव त्याच्यासाठीचा पुरावा आहे.